हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी संजीवनी स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आज मी चालली होती गावाला आणि फर्स्ट टाईम असं झालं होतं की मी आणि स्वामी गावी चाललो होतो आणि परी आणि परीचे डॅडू इकडेच राहणार होते, कारण आज हळदी कुंकू असल्यामुळे ना गावाला मी चालली होती. यावेळी ठरवलं होतं गावालाच जायचं हळदी कुंकूसाठी आणि दीदी पण जाणार होती, तर आम्ही दोघींनी पण ठरवलं गावालाच जाऊया हळदी कुंकूला म्हणून. त्यामुळे मी इथं सकाळीच लवकर लवकर जेवढी माझी कामं आवरायची होती ती आवरून वगैरे घेतली, कारण परीला सर्व स्वयंपाक वगैरे बनवून ठेवायचा होता, परीच्या डॅडूंचा पण स्वयंपाक बनवायचा होता, तेही दोघांसाठी वेगवेगळा सर्व करून ठेवलं. परीला औषधं वगैरे भरून झाली आणि मी नंतर स्टँडवर मला परीच्या डॅडूने येऊन सोडलं होतं. आणि दीदी पण येणार होती, पण स्त्रीला सुट्टी असल्यामुळे स्त्री पण येणार होता. दीदीचा आणि माझा सासर एकाच ठिकाणी असल्यामुळे दोघे एकदमच चाललो होतो. स्त्रीला सुट्टी असल्यामुळे श्री माझ्यासोबत आला होता, कारण मीच बोलली होती येऊ दे माझ्यासोबतच, कारण बाईक करून जा तिघांना जाण्यापेक्षा म्हटलं माझ्यासोबत या. आणि स्त्रीला पण यायचं होतं स्वामीसोबत थोडी मस्ती वगैरे करण्यासाठी. त्यानंतर मग आम्ही गावाला जायला बस निघाली होती आणि गावाकडे यायचं म्हटलं तर छान असं हिरवंगार वातावरण असतं, सर्व शेती वगैरे असल्यामुळे ना खूप छान असं भारी वाटतं. आता मला घरी पोहोचेपर्यंत ना साधारण एक वाजला होता आणि दीदी पण थोड्या वेळानंतर आली होती. घरी जाऊन मी काहीच आवरलं नव्हतं, फक्त साडीच फक्त नेसायची होती, बाकी मी काही आवरलं नव्हतं. एकदम साध्या सिम्पलमध्येच गेली होती, कारण मी जेव्हा घरी पोहोचली होती ना तेव्हा बायका सर्व मंदिरामध्ये हळदी कुंकू करण्यासाठी निघाल्या होत्या आणि शेवटी फक्त आम्हीच राहिलो होतो. ह्या दोन आहेत त्या दीदीच्या जावा आहेत आणि दीदी आणि मी अशा आम्ही चौघीच जण मागे राहिलो होतो. त्यामुळे इथं ना गावाला पहिल्यांदा आमच्या म म गावाला दोन मंदिर तीन मंदिरं आहेत. ते दत्ताचं मंदिर आहे, विठ्ठल रुक्मिणीचं एक मंदिर आणि आमची कुलदैवत कालिका, असं तीन मंदिरं आहेत. पहिल्यांदा इथं दत्ताचं आणि विठ्ठलाचं मंदिर आहे ना, तिथे पहिलं हळदी कुंकू वगैरे ठेवलं जातं आणि त्याच्यानंतर कालिका मंदिर आहे, तिथे सर्व एकत्र बायका वगैरे जमतात आणि तिथे सर्वांना हळदी कुंकू वगैरे देतात. असं एकत्र मंदिरामध्ये भेटल्यामुळे ना जास्त वगैरे जास्त वेळ वगैरे लागत नाही. आणि माझ्या माहेरी ना प्रत्येक जणांच्या घरी वगैरे फिरलं जातं आणि आमच्या गावी खूप मोठी अशी वाडी असल्यामुळे ना पूर्ण दिवस त्यांना असा कमी पडत असतो. पण इकडे आमच्या सासरी फक्त एकाच ठिकाणी सर्वजण आपापली वाणं वगैरे घेऊन येतात आणि छान असं सर्वांना एकत्र रांगेमध्ये वगैरे बसून सर्वांना असं वा दिलं जातं प्रत्येकाचं वाण वगैरे. त्यानंतर इथे ना मला साधारण एक तासच असा लागला असेल हळदी कुंकू वगैरे करण्यासाठी. त्याच्यानंतर मग मी घरी आली आणि त्यातनं आल्या आल्या पहिल्यांदा हे सर्व पिशवीतून काढून मी ठेवलं होतं आणि हे सर्व काही मी घेऊन येणार नव्हती, जे सर्व जे वापरात येणारे होते ना ते मी गावीच ठेवून येणार होते. म्हणजे जास्त करून गावाला साबण वगैरे अशा वस्तू दिल्या जा जातात, त्यामुळे त्या सर्व मी गावालाच वगैरे ठेवून आली.
त्याच्यानंतर साधारण अर्धा पाऊण तास मी तिथे थांबली, कारण जेवण वगैरे केलं आणि लगेच पुन्हा परतीच्या पावा प्रवासाला सुरुवात केली होती. आणि येताना माझ्यासोबत श्री आणि दिदी पण दोघं पण होती का, कारण भाऊजी गावी राहणार होते आणि दिदी आणि श्री पुन्हा बसने माझ्यासोबत येणार होती. आणि त्यानंतर मग आम्ही सर्वजण, आम्हाला चौघांनाही भाऊजींनी इथं आम्हाला स्टँडवर आणून सोडलं होतं. त्याच्यानंतर मग आम्ही बसमध्ये बसलो. छान असं निवांत बसलो होतो, अजिबात गर्दी नसल्यामुळे छान असा प्रवास झाला होता. त्याच्यानंतर पहिल्यांदा दिदीचा स्टॉप न भेटतो, त्यामुळे दिदी इथं उतरली होती आणि आता दिदीला इथून चालत जायचं होतं. त्यांनी आम्हाला दोघांना बाय वगैरे केला आणि त्या पुढे जाण्यासाठी निघाले. त्याच्यानंतर मीही माझ्या प्रवासाला पुढच्या सुरुवात केली होती. इथून मला साधारण अर्धा तास घरी पोचायला लागणार होता. आणि इथे जशी मी आली होती तशी परचे डाडूनही कॉल केला होता न्यायला येण्यासाठी. गावाला हळदी कुंकूला जाण्यासाठी ना आम्ही पंधरा दिवस अगोदर प्लॅनिंग केला होता, कारण आम्ही सर्व दोघं एकत्र भेटणार होतो. हा हे पण वेगळा आनंद होता. पण आजचा दिवस कधी निघून गेला नाही कळलंच नाही, कारण पूर्ण दिवस माझा हा प्रवासामध्येच गेला होता. साधारण गावाला दोन दोन अडीच तासच वगैरे मी थांबली असेल. नंतर पूर्ण दिवस माझ्या प्रवासामध्ये गेला होता. सकाळी मी नऊ वाजता निघली होती आणि रात्री मला घरी पोहोचायला आठ वाजले होते.